पाहू शकाल मित्रांनो, आंब्यावर कशा प्रकारे फळमाशीचा फळमाशी प्रभाव करते. एकदम चांगल्या प्रतीचा कागद आहे हा. कागद चांगल्या प्रतीचा आहे आणि आतमधून ब्लॅक कलरचा पेपर आहे, म्हणजे दोन पेपरचं मिळून त्यांनी बॅग तयार केलेली आहे. पाहू शकाल मित्रांनो, आपण अशा प्रकारे या बॅग बसवून घेतलेल्या आहे. बरेच आंब्यांना बसवायचे राहिलेले आहेत. कशा नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आंबा संरक्षण पिशवी. मित्रांनो, ही पिशवी कशा प्रकारे असते, हिचा उपयोग कशा प्रकारे होतो आणि या पिशवीपासून आपल्याला कोणते कोणते फायदे होतात, या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आपण ॲमेझॉनवरून पाहू शकाल या पिशव्या ऑर्डर केल्या होत्या आंब्यांसाठी. हे बघा, अशा प्रकारे या बॅग आहेत आंब्याला लावण्याच्या. तर यांचे अनेक फायदे होतात, ते ते पुढं मी व्हिडिओमध्ये आपल्याला सांगेनच. आणि पिशवी कशा प्रकारे लावायची हे सुद्धा आपल्याला मी पुढं सांगणार आहे. पिशवी पाहू शकाल, पिशवीची क्वालिटी पहा, एकदम चांगल्या प्रतीचा कागद आहे हा. कागद चांगल्या प्रतीचा आहे आणि आतमधून ब्लॅक कलरचा पेपर आहे, म्हणजे दोन पेपरचं मिळून त्यांनी बॅग तयार केलेली आहे. आणि इकडनं ही तार आहे, जेणेकरून आपण वरती पिशवी लावली की त्याला असा राऊंड करता येतो. तर अशा आपण बऱ्याच पिशव्या मागवलेल्या आहे बघा, आणि स्वस्त आहे त्या. जास्त घेतल्या तर एक रुपयाला एक बसते आणि कमी घेतल्या तर दोन रुपये तीन रुपये अशी बसते. पाहू शकाल, आपण पन्नास पिशव्या घेतलेल्या आहे. पाहू शकाल, पिशव्या एकदम चांगल्या क्वालिटीच्या आहेत. आणि पुढं आपण आंब्याच्या झाडांना या पिशव्या लावणार आहोत. तर कशा प्रकारे लावतोय ते सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण पहा. तर मित्रांनो, आता आपण ह्या बॅग आंब्याला बसवून घेणार आहे. पाहू शकाल, ओपन केल्यावर आतमध्ये राजापुरीचं झाड आहे आपलं, आणि त्यालाच ह्या बॅग बसवतोय. अशा प्रकारे इकडून वरचा भाग जमा करून घ्यायचा आणि इथं तार असते, तारेने राऊंड करायचं. मित्रांनो, आंबा संरक्षण पिशव्यांचे काय काय फायदे होतात ते पुढील प्रमाणे आहेत. पिशव्या या लोखंडी तारेने वायरने बंद केलेल्या असतात, त्यामुळं ते वाऱ्याला प्रतिकार करतात आणि फळे गळून पडत नाहीये. त्यानंतर फळे पिशवीच्या आतमध्ये श्वास घेतात. ते पिशवी कागदा आणि पिशवीचा जो कागद आहे तो पावसापासून फळाचा बचाव करतो. पिशवी कडक उन्हामध्ये जंतू, पक्षी आणि फंगल इन्फेक्शन जे होतं त्याच्यापासून फळांना वाचवते. त्याचबरोबर फळा फळांना योग्य रंग येण्यासाठी मदत होतं मदत होते. तसेच परिपक्वता आणि वजन वाढते फळांचं. बॅग एक समान रंग तयार करते फळांमध्ये, म्हणजे फळं पूर्ण एकसारख्या रंगाची तयार होतात ते. आणि वेगवेगळ्या हवामाना म्हणजे आता कसं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असे तिन्ही ऋतू आपण पाहतोय, तर या तिन्ही हवाना हवामानामध्ये फ पिशवी फळांचा बचाव करते. पिशवीच्या पिशवी आतमधलं तापमान स्थिर ठेवण्यासाठी मदत करते, ज्यामुळे फळांची जी वाढ आहे ती जलद होते आणि सेंद्रिय पद्धतीने फळे काढण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर पिशवी आपण जर योग्य पद्धतीने वापरली तर पिशवी अजून एक दोन वेळा आपण वापरू शकतो.
याला पण बसवून घेतो.
म्हणजे अशा प्रकारे या कागदाच्या ज्या पिशव्या आहेत, आंबा संरक्षण पिशव्या, तर त्या पिशव्या वापरून आपण आंब्यामध्ये अगदी कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेऊ शकतो.
आता जरा मग
तर पाहू शकाल आपण अशा प्रकारे या बॅग बसवून घेतलेल्या आहेत. जी चांगली चांगली फळं होते आणि मोठ्या साईजमध्ये फळं आहेत त्यांना या बॅग बसवून घेतलेल्या आहे, पाहू शकाल. तर आता ज्यावेळेस आपण आंबे काढणार आहोत त्यावेळेस पुढचे अपडेट देईन मी की फळं कशा प्रकारे राहिलेत आणि कशा प्रकारे झालेली आहे. सध्या आभाळ येतोय बघा, पावसाचं वातावरण होतंय आणि आपण पहिल्यांदाच हा प्रयोग करून पाहतोय आपल्या फळां फळझाडांना. बघूया कशा प्रकारे रिझल्ट भेटतोय आपल्याला. बाकीच्या पण झाडांना बसवलेले आहे, पण आपण एवढेच व्हिडिओमध्ये दाखवतोय. हे बघ, पाहू शकाल वरती काही फळांपर्यंत हात नाही पोचले, त्यांना बसवलेलं नाही आहे. ज्या ज्या फळांना हात पोचले ते तेवढं आपण बसवलेलं आहे, पाहू शकाल.
पाहू शकाल मित्रांनो, आंब्यावर कशा प्रकारे फळमाशीचा फळमाशी प्रभाव करते. ताजं उदाहरण आहे आपल्यासोबत, म्हणून आपण त्या आंब्याच्या बॅग बसवलेले आहे. हे बघा, इथं होते ते आंबे, मी मीच तोडलेत. त्या अशा प्रकारे ही चिलटे आहेत बघा, जी कोरून कोरून आतमध्ये जातात. आता या फळाला सुद्धा लागण झालेली आहे, पाहू शकाल. पाहू शकाल आपण जी चांगली चांगली फळं होती शेताच्या कडेची सुद्धा, बाकीची घरासो घराशेजारी तर बसवलेलीच आहे, पण शेताच्या कडेची जी मोठ्या साईजची फळं आहे त्यांना सुद्धा बॅग बसवलेले आहे. पाहू शकाल, हे सुद्धा राजापुरीचंच झाड आहे बघा. हे बघा, ही फळांची साईज तुम्ही पाहू शकाल. इथं बसवल्यात, वरती बसवल्यात आणि पलीकडनं सुद्धा बसवलेले आहे. मित्रांनो, आपण ज्या पिशव्या ऑर्डर केल्यात त्या यांच्याकडनं पिशव्या ऑर्डर केलेल्या बघा, त्यांचं कार्ड पण आलेलं आहे त्याच्यामध्ये, राधे ॲग्रो ॲग्री सेंटर. पाहू शकाल त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आणि सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्मसुद्धा आपल्याला दिसत असतील. जर आपल्याला सुद्धा पिशव्या हव्या असतील तर त्यांच्याशी एकदा नक नक्की कॉन्टॅक्ट करा.